मिशन ऑर्गॅनिक इंडिया दोन हजार तीस अंतर्गत आज आपण किनी गावामध्ये, हातकणंगले तालुका, कोल्हापूर जिल्हा, तात्यासाहेब आहेत आपले, पाटील साहेब एक प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांचं हे ऊसाचं दीड खोडवं पीक आहे. ह्याच्या अगोदर लावणीला आपण एक ट्रीटमेंट केली होती. साहेबांना फक्त एक आळवणी सांगितलेली आणि त्याच्यानंतर काय बदल झाला, काय फरक झाला, त्याचा किती ॲव्हरेज पडलं, त्यांचा पैसा किती मिळाला आणि त्याच्यानंतर आता ह्या खोडव्याला ऊसाला आपण आज पाणी झाले, मला वाटतं दोन दिवसात आपली ट्रीटमेंट चालू होणार आहे. आजची तारीख आहे मे महिना आहे आपला दोन हजार पंचवीसचा. आजची तारीख किती आहे माझ्या लक्षात नाही आता.
सहा तारीख आहे.
सहा सहा मे दोन हजार पंचवीसला आज आपण व्हिडिओ करतोय. पुढचा व्हिडिओ आपण पंचवीस दिवसात करायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये काय बदल झाला. साहेब जरा फक्त तुमचं नाव एकदा जोरात.
तात्यासाहेब बुजगोंडा पाटील, या गाव केले.
गाव किनी. गाव किनी. तर साहेब आपण मागं तुम्हाला फक्त एक आळवणी सांगितलेली, बरोबर? फवारणी करायला ऊस येत नव्हता.
नाही,
किती महिन्यानंतर आपण ती लागण तोडली?
ते तुमच्या आळवणी सोडल्यावर एक पंधरा तीन आठवडे गेले.
एक आळवणी सोडल्यानंतर पंधरा तीन आठवडे, म्हणजे आळवणी सोडल्यानंतर महिन्याभरात आपण ते हार्वेस्टिंग झालं. सुरुवातीपासून तुम्ही ऊस वाढवलेला जवळजवळ सात साडेसात महिन्याचा ऊस होता. परत आपण ज्या दिवशी तोडला त्या दिवशी साडेआठ नऊ महिने पूर्ण झाले. नऊ महिन्यात आपल्या ह्या बावीस पंचवीस गुंठे क्षेत्र भरते, बरोबर? तर ह्याच्यामध्ये आपण वजन केलं नाही, सरीच्या हिशोबानं दिलं.
हो,
तर एक सरीला आपण काय तर किती रुपये घेतले?
दोन हजार
दोन हजार. म्हणजे किती सरी आहे टोटल?
तीस.
छत्तीस, म्हणजे जवळजवळ सत्तर हजार रुपयाला नऊ महिन्याचा ऊस साहेबांनी ह्या, म्हणजे तुम्हाला ह्याचं समाधान आहे का? म्हणजे चार पैसे राहिले हातात, नऊ महिन्यात एवढ्या लवकर ऊस जाणे आणि एवढे पैसे मिळणे. आज आपण परत तात्यासाहेबांच्या ऊस पिकामध्ये, खोडवं पीक आहे दुसऱ्या वर्षाचं, त्या पिकामध्ये आज हजर आहे. साहेबांचा आपला मागचा जो व्हिडिओ होता तो एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला व्हिडिओ बघायला मिळेल. त्यावेळेला खोडव्याला जी ट्रीटमेंट झाली त्या ट्रीटमेंटमुळं काय काय फरक पडला, काय काय ग्रोथ झाली आणि खर्च किती आला, ह्या सर्व गोष्टी आज आपण तात्यासाहेबांच्याकडून जाणून घेणार आहे. तर आजची तारीख तात्यासाहेब बोलतील. तात्यासाहेब, आजची तारीख किती आहे?
आजची तारीख तेवीस
आज तेवीस जुलै दोन हजार पंचवीस.
पंचवीस.
एकोणीस तारीख एकोणीस जुलैला तुमच्या माझ्या उंचीचं खोडवं होतं.
होतं होतं.
आजची जर उंची बघितली तर आपल्यापेक्षा जवळजवळ चार साडेचार फूट उंच गेलं आहे. एकोणीस जून ते तेवीस जुलै बरोबर चौतीस दिवस, चौतीसावा दिवस आज आहे. चौतीस दिवसापूर्वी ज्यावेळेला आपण व्हिडिओ तयार केला त्यावेळेला ऊसामध्ये खोडव्यामध्ये आपल्या किती पेरे होते? एक एक दोन एक दोन पेरे, एक दोन कांड्या होत्या.
एक दोन एक दोन काट्या होत्या.
आज आपण आज जाऊन मोजूया जरा, चला आत बघूया किती कांड्या झाल्यात. आता समोर इथं आपण पाला काढलाय, मोजूया आपण आता सुरुवातीला. मला वाटतंय दिसतंय की बघूया. हां मोजा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
दहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
बरोबर. आठ, नऊ. आता ह्यात जर मोजलं तर एक
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
नऊ, म्हणजे नऊ दहा नऊ दहा नऊ दहा पेरे आहेत. आणि जवळजवळ एका गड्ड्यात हे ती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, आपल्याला सात आठ ऊस ठेवायचे आहेत तर दहा अकरा फुटवा आहे. हे एक दोन तीन, हे हे दोन पाच आणि हे चार नऊ, आठ नऊ आठ नऊ फुटवा आपल्याला ठेवायचा आहे तेवढा आहे. कांडीची जर लांबी बघितली तर नऊ इंचाची कांडी नाही आहे, जवळजवळ सहा सात इंचाची कांडी आहे. बरोबर साहेब?
हं.
सहा इंचाची, नऊ इंचाला अजून कांडी आपली तयार नाही.
नाही.
हे खोडवा आहे. आणि पिकाची काळोखी वा पानं बिनं जर बघितली तर परफेक्ट आहेत, त्याच्यावर दिसनात. आता हे दिसतंय बघा, परफेक्ट आहे. मध्ये जरा उगाच पावसामुळं आपल्याला पिकाला हे झालतं, असं हे पिवळापणा यायला सुरुवात झालता, बरोबर?
लालसरपणा. हं.
मग त्याच्यासाठी साहेब आपण काय फवारलं?
ते गंधक गंधक.
गंधकचं कीटकनाशक तयार करून दहा लिटर तयार करायला आपल्याला साडेतीनशे रुपये खर्च आला आणि फवारणीला आपण फक्त तिला पन्नास मिली घेऊन फवारलेला आहे, वर्षभर आपल्याला पुरतंय.
होय. होय.
मी जे तुम्हाला मार्गदर्शन केलं, तुम्हाला जे खतं सांगितली, जे टॉनिक सांगितलं, त्याच्यावर तुम्ही समाधानी आहे?
समाधान.
समाधानी. बरं, तुम्ही आत्तापर्यंत किती पोती ह्या खोडव्याला लागवड टाकलेली आहे?
काहीच नाही.
एक पोतही नाही.
एक पोते नाही.
प्रत्येक पंधरा वीस दिवसाला आपण चार ते पाच किलो एन पी के देतो आहे.
होय.
त्याच्यानंतर आपण सुपर ॲग्रो बुस्टर आपण जमिनीमध्ये आळवणी केली.
हं.
एवढ्यावरच असं असं आत्ता असं पीक आहे. तुमच्याकडनं तुमच्याकडनं आपल्या भागातील किंवा महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
आमचं तर चांगलं आहे. आम्ही जे केलं आहे आम्हाला परफेक्ट आले. तुम्हाला पटत असलं तर करा, नसलं तर करू नका.
करू नका. साहेबांचा सल्ला असा आहे की मी माझ्या शेतामध्ये प्रयोग केला, मला खतांचा खर्च कमी आला आणि माझं पीक चांगलं आलं आहे. तुम्हाला शेतकरी बांधवांना साहेबांचा सल्ला असा आहे की पटत असेल तर करा किंवा सोडून द्या. धन्यवाद.